कर्जत तालुक्यातील अवघड क्षेत्रामध्ये झुगरेवाडी शाळा येते. तर दुर्गम भाग असलेल्या झुगरेवाडी इथं मुलांच्या गुणवत्तेवर भर देण्याचं काम होत असल्याचं चित्र आहे. यासाठी शाळेचे मुख्याध्यापक आणि शिक्षक मेहनत घेत असल्यानं रोटरी क्लबच्या मदतीनं शाळेत दोन इंटरॲक्टिव्ह बोर्ड उपलब्ध झाले आहेत. त्यामुळे या बोर्डवर अभ्यास करताना विद्यार्थ्यांना तंत्रज्ञानाची नव्याने ओळख होत अभ्यासाची गोडी देखील लागतीये. या उपक्रमामुळे विद्यार्थी स्मार्ट झाले असून उपक्रमशील शाळा म्हणून झुगरेवाडी शाळा नावलौकिक टिकून असल्याचं चित्र आहे. ग्रामीण भागातील विद्यार्थी हे शिक्षणात खूप हुशार आहेत. त्यांच्यावर मेहनत घेतली तर हे विद्यार्थी चमकदार कामगिरी करतात. त्यामुळे विद्यार्थ्यांवर आम्ही मेहनत घेत असतो. रोटरी क्लब वरळीच्या माध्यमातून मिळालेल्या इंटरॅक्टिव्ह बोर्डमुळे मुलांना शिक्षण अजून सोपे होऊन तंत्रज्ञानाची ओळख देखील होईल. मुलांच्या बौद्धिक विकासावर आम्ही भर देत आहोत, असंही येथील शिक्षक म्हणाले. Aapl Konkanसाठी गणेश पवार, कर्जत.
यामध्ये रोटरी क्लब ऑफ वरळी यांनी केलेली शैक्षणिक मदत फार अमोल आहे. त्यांनी आमच्या रायगड जिल्हा परिषद शाळा झुगरेवाडीसाठी दोन इंटरॲक्टिव्ह बोर्ड दिलेले आहेत, ज्या योगे आम्ही विद्यार्थ्यांच्या गुणवत्ता उंचावण्यास आम्ही सक्षम ठरलेलो आहोत. आणि शंभर टक्के आम्ही असं अभिवचन देतो की याचा उपयोग करून विद्यार्थ्यांची गुणवत्ता तर वाढेलच, शिवाय विद्यार्थ्यांच्या सर्वसामान्य ज्ञानामध्ये सुद्धा व वाढ होईल आणि विद्यार्थी नक्कीच पुढे जातील शैक्षणिक क्षेत्रामध्ये.